दिन
जी.
हमारी जो बहन जो यहाँ पे चल के आई थी अपने पैरों पे, जो जा नहीं सकी, तो बहुत सारी राय है, बहुत सारे लोग बातें करते हैं उसके ऊपर.
जी.
तो मेरा सवाल ये था,
तर त्यांच्या कुटुंबामधील कलह होता. तो कुटुंबाचा कलह जर शमला असता गाव लेवलला, गाव पातळीला, त्या गावातील कोणी नगरसेवक असेल, सरपंच असेल, पोलीस पाटील असेल, त्यांनी जर या गोष्टीकडे जर लक्ष दिलं असता तर ती मायमाऊली घर सोडून.
अत्यंत उद्विग्न अशा अंतःकरणाने मी आज आलेलो आहे. खरं तर मागच्या 15 दिवसापूर्वी जो प्रकार झाला, 6 जुलै रोजी akshata mhatre ही आपली बहीण याच रस्त्याने आलेली होती. तो रस्ता आपण बघू शकता, हा शिळफाटा रोड, ज्याला पाईपलाईन रोड असं म्हणतो. तर या रोडने ती आपली बहीण आली असेल आणि त्याच्यानंतर अत्यंत उद्विग्न अशा अंतःकरणाने आपल्याला काहीतरी देवाच्या दारी जाऊन आपल्याला यश मिळेल, आपल्याला काही ना काहीतरी मनशांती मिळेल म्हणून अक्षता या ghol ganpati मंदिरामध्ये आलेली होती. त्याच्यानंतर तिच्यासोबत जे भयानक कृत्य झालं ते कृत्य कुठल्याही माझ्या आया बहिणीसोबत होऊ नये अशी खरोखर या गणपतीचरणी प्रार्थना आहे. तर हा सगळा परिसर कसा आहे आणि तिच्यासोबत काय झालेलं असेल हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर आपण सध्या तरी या मंदिराच्या पायऱ्या चढायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिलं तर गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, याच त्या पायऱ्या, या पायऱ्यांनी आपली बहीण akshata mhatre म्हणजे तिच्यासोबत काय झालेलं होतं याच्याबद्दल अनेक तर्कवितर्क चालू आहेत. पण असं म्हणतात की तिच्या सासरी ती असताना तिला काही त्रास होता आणि काही कौटुंबिक त्रासामुळे, काही कौटुंबिक वादामुळे ती या गणपतीच्या चरणी आलेली होती, लीन होण्यासाठी आलेली होती, मनशांती मिळवण्यासाठी आलेली होती. पण तिच्या बाबतीमध्ये जे काही भयानक असं कृत्य झालेलं आहे ते याच ठिकाणी झालेलं आहे. याच परिसरामध्ये दुर्दैवाने ज्या पायऱ्या त्या गणपतीच्या दर्शनासाठी चढली होती त्याच पायऱ्या उतरताना तिला निष्प्राण होऊन उतरावं लागलेलं होतं, कोणाच्या तरी खांद्यावर उतरावं लागलं होतं. असे हे पायऱ्या, याच त्या पायऱ्या आहेत की ज्या पायऱ्यांनी अक्षता या मंदिराकडे गेलेली होती. आता हा परिसर जर तसा बघायला गेला तर हा निसर्गरम्य परिसर तुम्ही आजूबाजूला बघत असाल, अत्यंत घनदाट असं जंगल आहे आणि त्याच्यामध्ये हा पावसाची भर आणि 6 जुलैचा तो दिवस होता आणि सकाळी 6 वाजता अक्षताने तिचं घर सोडलं असं माध्यमांमधून आलेलं होतं, प्रसारमाध्यमांमधून आलेलं होतं. आणि प्रसारमाध्यमांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी आपण आपल्याला सांगणार आहोत. पण परिस्थिती आणि जागा ही तीच आहे, मंदिर पण तेच आहे. तर या अनुषंगाने काय काय घडलेलं होतं त्या दिवशी हे माध्यमांच्या अनुषंगाने जे वृत्तपत्रामधून आलेलं होतं किंवा सोशल मीडियामध्ये आलेलं होतं, त्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आणि इथून खाली बघू शकता हा किती तीव्र असा उतार आहे आणि येताना पुरती दमछाक झालेली आहे. त्याचबरोबर इकडची घनदाट अशी वनराई. तर इथे वेगवेगळे पर्यटक किंवा गणपतीच्या दर्शनासाठी भाविक पण येत असतात. दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही? नेहमी येता?
हो, नेहमी.
आपल्याला म्हणजे आता या गणपतीच्या दर्शनासाठी आणि त्याचबरोबर आपण जे परवा या ठिकाणी घडलेलं आहे चुकीचं एका आपल्या बहिणीसोबत, तुम्हाला माहिती आहे?
हां. हं. हं. नाही, ते माहीत नाही मला.
अत्यंत कमाल आहे हा ghol ganpati आहे, माहिती आहे तुम्ही कायमस्वरूपी येत असता.
हं.
सोशल माध्यमांमधून किंवा अनेक ठिकाणी याची चर्चा आहे आणि याच्याबद्दल अधिक तपास चालू आहे, पोलीस तपास करतात आणि तो आपल्याला माहिती नाही याचं मला आश्चर्य वाटते खरं तर.
हं.
तर आपल्या एका बहिणीला या ठिकाणी म्हणजे तिचा जीव गेलेला होता, तिच्यासोबत दुष्कर्म झालेलं होतं.
हं.
त्या संदर्भामध्ये आम्ही आता पुढचा व्हिडिओ करतोय. तर माहिती घ्या, अशा गोष्टींची माहिती असणं गरजेचं असतं, कारण आपण ज्या समाजामध्ये राहतो, आपल्या आया बहिणींसोबत जे काही चाललेलं असतं हे आपल्याला माहिती असणं आपल्या गरजेचं आहे.
ते तर आहे. हं.
बदलापूर म्हणजे इथून फार जवळ आहे तुमच्यासाठी.
हो.
ओके, धन्यवाद.
Thank you sir.
Okay, तर आता जसं चालताना गणपतीचे भाविक जे नेहमी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि त्यांना मी एक प्रश्न विचारला की या ठिकाणी काय घडलेलं होतं तुम्हाला माहिती आहे का? तर त्यांनी सांगितलं की नाही, मला याबद्दलची काही कल्पना नाही, अजिबात कल्पना नाही. तर या गोष्टीची मी त्यांना थोडीशी कल्पना करून दिली की इथे काय झालेलं होतं किंवा एवढं भयानक दुष्कर्म एखाद्या आपल्या माया माऊलीसोबत, आपल्या माता भगिनीसोबत जर होत असेल तर, आणि याची जर का सोशल मीडिया आहे, वृत्तपत्र वाहिन्या आहेत, या सगळ्या गोष्टी असताना आजकालच्या तरुणांना माहिती होत नसेल तर मग त्यांचं लक्ष असतं कुठे? ठीक आहे, असो, प्रत्येकाच्या व्यक्तिगत गोष्टींचा विषय आहे. तर मला असं वाटतं की अजून आम्ही अर्ध्यामध्ये आलेलो आहोत की नाही याची कल्पना नाही, पण याचा तुम्ही कानोसा घेऊ शकता. या बाजूला वरून एक झरा वाहतोय, झरा म्हणण्यापेक्षा पर्या वाहतोय आणि ही नदी आहे. आणि या बाजूला जर बघितलं तर ही खोली, त्याचबरोबर याची जी काय म्हणू शकतो त्याला, खोली आणि घनदाटपणा आहे हा अतिशय आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जर का कुठली चुकीची गोष्ट घडत असेल तर निश्चितपणे याचा थांगपत्ता बाहेरील जगाला लवकर लागणार नाही. तर आता आपण मला वाटतं मंदिराच्या जवळ आलेलो आहोत.
आता या पायऱ्या चढताना बऱ्यापैकी दमछाक होते. साधारणपणे आता पायऱ्या तर आपण मोजलेल्या नाही आहेत, पण मला असं वाटतं की 300 पायऱ्या तरी इथपर्यंत आपण चढून आलेलो असावे असं अंदाज एक आहे. आणि ह्या पायऱ्या प्रॉपरली तयार केलेल्या. आता आपण वरती जाऊन काय बघणार आहोत की जी घटना घडली, कारण या आर्त अशी विनवणी किंवा आर्त अशा किंकाळ्या या गणपती बाप्पाला खरंच त्यावेळेला ऐकू गेलेल्या नसतील का, हा प्रश्न त्याला विचारावा लागेल. आणि ज्या परमेश्वराकडे, ज्या देवाकडे आपण अत्यंत भावनेने येत असतो, त्याच्या दारामध्येच त्याच्या म्हणजे बाप्पासाठी जे देखरेख करते होते, त्याचे जे पुजारी होते, यांच्याकडून तिच्यावर अन्याय झाला असं प्रथमदर्शनी आपल्याला म्हणजे जे माध्यमांमधून आलेलं आहे ते बातमी अशी आहे की तिच्यावर जो अत्याचार आणि अतिप्रसंग केलेला होता तो अतिप्रसंग इथल्या पुजाऱ्यांच्या मार्फत झालेला होता. तर इथे बघू शकता वरून पावसाचं पाणी आहे, पावसाचं पाणी या पायऱ्या निसरड्या देखील तेवढ्याच झालेल्या आहेत आणि मंदिर आता फार जवळ आलेलं आहे. आता जसं जसं आपण वरती जातोय तसं तसं इकडे बघू शकता किती घनदाट आणि दाट अशी झाडी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी सुरक्षिततेचा जो इतर इंतजाम किंवा बंदोबस्त व्हायला पाहिजे तो या ठिकाणी तेवढा दिसत नाही, कारण थोडंसं लांब आहे. निसर्गरम्य असलं तरीसुद्धा लोकवस्ती नाही आणि इथे कोणीच नसल्यामुळे त्याची म्हणजे आता आपण वरती जाऊन थोडंसं सीन क्रिएट करण्याचा प्रयत्न करूया की एकटी स्त्री या ठिकाणी जर का आली असेल, आपल्या बाळाला सोडून आली असेल तर तिच्या मनाची भावना त्यावेळेला काय असेल आणि किती विमनस्क अशा अवस्थेमध्ये ती या ठिकाणी बसलेली असेल. तर चला, वातावरण सुंदर आहे, याच्या बाबतीत दुसऱ्या शंका नाही, पण मंदिर देखील सुंदर आहे याच्यामध्ये पण कुठली शंका नाही. पण जशा स्वरूपाची घटना या ठिकाणी झाली ते निश्चितच अतिशय मनाला घीण आणणारं आहे आणि मनाला अत्यंत क्लेश आणि वेदना देणारं आहे. इकडे बघू शकता हे वडाच्या पारंब्या आणि वडाच्या वरती असलेलं हे टेहळणी बुरुजसारखं काहीतरी आहे. वरती येतोय आपण.
वरती आल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक दगडावरती जय सीताराम, जय सियाराम अशा स्वरूपाने लिहिलेलं आहे आणि पाणी येते त्याच्याप्रमाणे त्यांनी पाणी पाय वगैरे धुण्याची इथे व्यवस्था नैसर्गिक पाण्यामध्ये केलेली आहे. वातावरण चांगलं आहे. इथे चप्पल उतरावी असं लिहिलं आहे. या ठिकाणी बघू शकता. इकडे शॉप चुप पकड़ो भाई, डर लगता है. हाँ, काटेंगे नहीं ना? अंदर बुलाओ. ए चुप. गणपति बाप्पा मोरया. आपका नाम? हाँ, सोमाराम. भगवान जी के दर्शन करते हैं हम, भगवान जी के दर्शन करते हैं. हाँ, जय श्री राम. और आपसे कुछ बात करनी है. हाँ हाँ, भैरा जी से भी करेंगे, पहले गणपति से करेंगे. तर इथे चप्पल काढलेले आहेत आणि आपण आता मंदिरामध्ये जातोय. हा मुख्य घोळ गणेश गणपती, गणपती बाप्पा मोरया. याच्या पुढे तरी जे जे भाविक तुझ्या दर्शनासाठी येतील ते ते भाविक तुला कदाचित आरोपीच्या पंजऱ्यामध्ये उभे करतील, कारण तुझ्या छत्रछायेखाली, तुझ्या नजरेखाली आमच्या एका मायमाऊलीचा बळी गेला आणि तू असताना हे असं कसं घडू शकतंय याचं एक आश्चर्य वाटतंय. देवा, काही चूक झाली असेल तर नक्की माफ कर. अजूनही आमची तुझ्यावरती श्रद्धा तेवढीच आहे, पण इथून पुढे तरी या माझ्या सगळ्या मायमाऊली आहेत त्यांचं आयुष्य सुखाने जावं अशी प्रार्थना करतो. नमस्ते महाराज जी, तहे दिल से आपको नमस्कार करते हैं और जय सीताराम.
जय जय सीताराम।
यहाँ आने का कोई औचित्य नहीं था.
जी।
आप मराठी समझते हैं?
समझते तो नहीं, हिंदी ज़्यादा।
ठीक है, हिंदी ज़्यादा समझते हैं. यहाँ आने का ऐसा औचित्य नहीं था, जबकि मैंने पहली बार सुना कि ghol ganpati जो शिलफाटा के नज़दीक है, यहाँ आने के बाद काफ़ी ऐसा महसूस हुआ कि यहाँ पे काफ़ी नैसर्गिक वातावरण है जो मन को शांति देता है, आह्लाददायक देता है.
जी। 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 तो
यहाँ पे काफ़ी सारे भक्तजन, हाँ बराबर.
स्वयंभू है, अपने आप प्रकट हुए, आदि अनादि मंदिर है।
अब और यहाँ पे आके मतलब एक शांति का अनुभव होता ही है, लेकिन उस शांति में अशांति तब फैलती है या दिखती है जब कुछ ऐसी चीज़ होती है जिसको हम अनहोनी बोल सकते हैं. आप तो ज्ञानी हैं, मेरे से ज़्यादा ज्ञानी रहेंगे.
अनहोनी है।
तो ऐसा यहाँ पे 6 जुलाई के दिन में ऐसा कुछ हुआ है या फिर हमारी जो बहन बोल सकते हैं, अगर सगी भी नहीं रही
जी। सगी है, अपनी बहन है, सबकी बहन है।
तो फिर अपनी बहन ही हुए, तो उसके साथ जो भी चीज़ हुई है यहाँ पे, तो क्या मतलब किसको जिम्मेदार ठहरा जाए?
जी। हम तो अपने साथ थे नहीं इधर, अपने को तो कुछ पता नहीं है। तो बाहर गए हुए थे, 5 तारीख को ही अपने राम निकल गए।
बराबर.
जी। फिर हमको पता नहीं बाद में क्या हुआ, कोई पता नहीं।
हाँ, तो मतलब जो ये जो भी चीज़ यहाँ पे हो गई थी
जी।
उस दिन
जी।
हमारी जो बहन जो यहाँ पे चल के आई थी अपने पैरों पे, जो जा नहीं सकी, तो बहुत सारी राय है, बहुत सारे लोग बातें करते हैं उसके ऊपर.
जी।
तो मेरा सवाल ये था कि भगवान के द्वार पे जो चीज़ नहीं होनी चाहिए, मतलब दुनिया में कभी कहीं नहीं होनी चाहिए, और भगवान के द्वार पे तो होनी नहीं चाहिए.
जी। होना ही नहीं चाहिए, कभी नहीं होना चाहिए।
तो इसका जो कसूरवार है, तो पहले मतलब स्टार्टिंग में अगर देखा जाए तो जहाँ जो भी यहाँ पे पुजारी थे उनको ठहराया जा रहा है. आप क्या बोल सकते हैं उसके ऊपर?
अपने राम तो बाहर गए हुए थे, इधर थे ही नहीं, हमको कुछ पता ही नहीं है कोई घटना का ना कोई चीज़ का।
ओके, जो भी चीज़ है जो पुलिस की तरफ से है वो तो ढूंढ निकाल ही लेगी, उसके उसके बारे में कोई दो राय नहीं है.
जी।
तो फिर जो जहाँ पे बहुत सारे आपके बारे में बताया गया था कि आप बाहर ही गए थे, तो शायद आपसे मैं इतना बातचीत करना उचित नहीं समझूंगा.
जी। जी सर.
तो फिर भी आपने मेरे साथ जो बातचीत की है उसके लिए आपको धन्यवाद देता हूँ और ये मंदिर का मुआवजा करता हूँ.
जी सर. जी.
आप क्या बोलेंगे, मतलब जो चीज़ है बहुत गलत हो गई.
बहुत।
इकडे देखील या शिळेच्या खाली हे गणपती मंदिर आहे आणि हे शिळा पूर्णपणे भगव्या रंगाने किंवा शेंदूर ज्याला म्हणतो त्यांनी या शिळेला पूर्णपणे रंग लावलेला आहे. हा नैसर्गिक रंग तर नक्कीच नाही. तर इथे आल्यानंतर हा जो मंदिराचा एक गाभारा स्वरूपामध्ये आहे, इथे आम्ही आलेलो आहे. त्याच्या अगोदर महाराज जे आहेत त्यांनी सांगितलं की हा जो प्रसंग पडला, आपली जी अक्षता म्हात्रे ही आपली बहिणीच्यासोबत जो अतिप्रसंग झाला त्यावेळेला हे महाराज इथे नव्हते, ते त्यांच्या गावी होते. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता यांनी इथे धुनी पेटवलेली आहे. त्याचबरोबर हे यांचं इकडे गणपती आहे. त्याचबरोबर इथे मागे जाऊन बघूया.
इकडे नारळ, यांची स्टोअर रूम, इकडे यांचं किचन आणि या पलीकडे हे वाहणारा हा पूर्ण पर्याय हे आपण बघू शकता. इकडे या गोष्टी आहेत इथे. आणि ही जी नदी वाहते ना, या नदीचा अखंड असा खळखळाट इथे दिसतोय आणि याच्यातूनच हे मग पिंपळाचं झाड आहे, असं एकंदर वातावरण आहे. तर मंदिराचा समोरचा मंडप, त्याच्यानंतर यांची पुजाऱ्यांची राहण्याची व्यवस्था, हे सगळं बघितल्यानंतर आता आपण पुढे येतोय आणि यांची गोशाळा आहे, त्या गोशाळेमध्ये मी आलेलो आहे. आणि गोशाळेमध्ये आपण बघू शकता, मला वाटतं 5-6 गायी आहेत. बापरे, जबरदस्त आहे जनावर. हा जनावर म्हटलं. आणि या ठिकाणी स्वामी DK Dasji Maharaj हे यांचं महानिर्वाण झालेलं आहे. पण यांचा हा मठ यापूर्वी होता आणि त्याच्यानंतर मग यांचे उत्तराधिकारी आहेत. अशी 7-8 गायींनी सुसज्ज असलेली गोशाळा. आता इकडे वरतीसुद्धा यांनी हे वैरण वगैरे ठेवण्यासाठी केलेलं आहे. मंदिराच्या आवारामध्ये यांनी कुत्री मांजरं हे देखील व्यवस्थित पालन केलेलं आहे कुत्र्या मांजरांचं आणि गाई गुरांचं. अशा स्वरूपाची ही गोशाळा, ज्याला आपण स्वयंभू घोल गणेश असं म्हटलेलं आहे यांनी. उनको थोड़ा एक पूछ, भाई साहब थोड़ा इधर आओ, आपको एक पूछना था, ये क्या चीज़ है ये?
हम साहब हमें कोई मालूम नहीं है।
ओके, आपको बरोबर, आप बाबा जी के साथ ही आए हैं.
तो हम साहब 12 तारीख को आए, हमें ये पता ही नहीं है, हम कभी नहीं आए साहब इधर।
बराबर बराबर, ठीक आहे. आता ह्या सगळ्या मंदिर परिसर असा आहे. त्याच्यानंतर आपण मागे जाऊन बघूया.
हा मंदिराच्या मागचा भाग आहे. आता हे तर मंदिर नाही आहे, ह्याच्यामध्ये एक त्यांनी यज्ञाची धुनी केली, त्याचबरोबर काहीतरी बसवराज महाराजांचं एक अधिष्ठान आहे, त्याचबरोबर आतमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था आहे आणि स्टोअर रूम आहे जिथे नारळ वगैरे होते आपण बघितले. आणि इकडून बघू शकता हा झरा किंवा याला आपण पर्या म्हणू शकतो. हा अतिशय सुंदर पाणी इकडून वरून येते आणि त्याच बाजूला इकडे या वरती या बाजूला वरती इकडे मंदिराची वरची बाजू आहे. म्हणजे हा जो संपूर्ण अखंड असा जो दगड आहे या दगडामध्ये हा गणपती आहे, म्हणजे या दगडाच्या खाली मंदिर आहे, त्याच्यामध्ये हा गणपती हा विशालकाय असा खडक बघू शकता आपण. आणि अशा या पवित्र ठिकाणी आपल्या akshata mhatre या बहिणीवर अतिप्रसंग झालेला आहे. निश्चितच याच बाजूला खालच्या बाजूला तिचा जो मृतदेह होता हा मिळालेला होता आणि त्या दरम्यानचा जो तपास आहे हा तपास आपल्या पोलीस यंत्रणेमार्फत निश्चित सुरू आहे. तर सध्या आपण आता खाली जाऊया. हा मंदिराचा पूर्ण एकंदर आपण मुआवजा केलेला आहे, आपल्यासाठी या गोष्टी दाखवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आता देवाला प्रार्थना देखील केलेली आहे की अशा प्रकारे कुठल्याही आपल्या आया बहिणीचा, आपल्या माय माऊलीचा, आपल्या बहिणीचा अशा प्रकारे दुर्दैवी असा मृत्यू होऊ नये, सगळ्यांना सुख लाभावं अशी प्रार्थना आपण गणपती बाप्पाकडे करतोय. आपण महाराजांना भेटलो, इतर परिसर बघितला आणि आता इथून आपण खाली जाणार आहोत. तर आता आपण हा मंदिर परिसर उतरतोय. महाराजांशी बोललो. आता महाराजांनी जे सांगितलं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. याच्यापेक्षा जास्त त्यांना काही विचारू शकलो नाही, कारण तिथून आता आम्हाला पुढे निघायचं पण होतं. तर आता इथून उतरल्यानंतर हा जो परिसर आहे या भागामध्ये आपली बहीण अक्षता हिला मारण्यात आलेला आहे आणि तिचे म्हणजे तिच्यासोबत जे काही अनन्वित अत्याचार झाले त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे तिला मारताना जे वेदना झालेल्या असतील, या वेदना निश्चितच आपल्या सगळ्यांसाठी तितक्याच दुःखदायक आहेत. हे असं कुणाच्याही बाबतीत घडायला नाही पाहिजे, पण हे तिच्या बाबतीत घडलेलं आहे. आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे, प्रतीक्षा आहे ती फक्त न्याय मिळण्याची आणि न्यायाची. हा परिसर जरी सुंदर असला तेवढाच हा परिसर शांत पण आहे आणि या शांततेसाठी अनेक व्यक्ती या ठिकाणी येत असाव्यात, त्यातलीच अक्षता ही देखील असावी. पण इथे आल्यानंतर ज्या प्रकारे तिच्यासोबत हे कृत्य झालेलं आहे, आता मगासपासून मी एकच गोष्ट सांगतोय की या संपूर्ण प्रकरणाचा तपास होणे बाकी आहे. जोपर्यंत तपास होत नाही तोपर्यंत कुठली गोष्ट व्यवस्थित निष्कर्षापर्यंत येत नाहीत आणि आपल्याकडच्या ज्या यंत्रणा आहेत या यंत्रणा कुठलीही गोष्ट शोधून काढण्यासाठी तितक्याच सक्षम आहेत, याच्यावर माझा तरी विश्वास आहे. त्याच्यामुळे ज्या परिस्थितीमध्ये किंवा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सगळ्यांच्या निश्चितच कालांतराने समोर येतील, पण तुर्तास तरी दोषींवर कारवाई व्हावी आणि जे दोषी आहेत त्यांना योग्य ती कठोरात कठोर शासन व्हावं, एवढी तरी आपण गणरायाकडे प्रार्थना करूया. कारण एखाद्या स्त्रीला ज्या वेळेला तिच्या संसारामध्ये तिचं स्वतःचं लहानसं लेकरू आहे, 3 वर्षाचं बाळ आहे आणि या बाळाला त्याच्या आईची सगळ्यात जास्त गरज असते, अशा वेळेला जर का त्याच्या आईला मरण येत असेल, मृत्यू येत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मग हा जो काही तपास आहे तो फास्ट ट्रॅकवर आणि लवकरात लवकर व्हावा आणि दोषींना शासन व्हावं, हे या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून असं एक भावना, मनापासून भावना, सद्भावना भावना व्यक्त करतो आणि लवकरात लवकर या गोष्टीचा उलगडा व्हावा, त्याचबरोबर न्याय मिळावा ही एक अपेक्षा व्यक्त करतो. पोलीस यंत्रणा निश्चित काम करेल. आता हा संपूर्ण व्हिडिओ बनवण्यामागचा आपला उद्देश असा आहे की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत पोचवावा, जेणेकरून आपल्या ज्या मायमाऊली आहेत यांना वेळेच या गोष्टीचं आकलन होईल. तर नमस्कार, हा संपूर्ण व्हिडिओ करून अतिशय उद्विग्न मनाने खाली येत होतो. तर त्यावेळेला आगरी सेना ठाणे प्रमुख श्री खानकर साहेब या ठिकाणी आम्हाला भेटले. त्यामुळे म्हटलं त्यांच्याशी चर्चा करू, कारण ते सुद्धा या विषयाशी संलग्न आहेत आणि या विषयामध्ये म्हणजे तपास काय चालला आहे किंवा या संदर्भामध्ये त्यांची चौकशी आहे किंवा ते लक्ष ठेवून आहेत. तर त्यांच्यासोबत 2 मिनिटं बोलणार आहे. आपण सद्भावना व्यक्त करतो, आपल्याला शोक होतो, ही सगळी गोष्ट खरी आहे, पण त्याच्यामध्ये न्याय मिळणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर सर, खरोखर आपण या माता भगिनी आहेत, म्हणजे माझ्या आईच्या वयाच्या आहेत आणि आमची जी बहीण, आम्ही कंटिन्यू उल्लेख करतो की आमची बहीण होती ती आणि तिच्यासोबत हा जो काही प्रकार झाला हा या प्रकाराबद्दल किंवा इथून पुढे तरी नाही झालं पाहिजे, त्याच्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, याला कारण असं आहे की कायद्याला कुठेतरी पळवाटा असतात, त्याच्यामुळं हे असे आरोपी सुटतात. आता हे 3 आरोपी जे सापडलेले आहेत हे पोलिसांच्या दृष्टीने आरोपी आहेत, परंतु हे आरोपी मंदिराचा आसरा घेऊन इथे जे मंदिरावर आले, असे मंदिरं ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक धर्मदाय आयुक्तांनी नोंदणी नंबर देऊन किंवा काही अनऑफिशियली मंदिरं आहेत, त्या मंदिराची चौकशी झाली पाहिजे सरकारच्या माध्यमातून व पोलिसांच्या माध्यमातून.
बरोबर.
कारण की न्यासाच्या आधार घेऊन म्हणजे धर्मदाय आयुक्तांचा आधार घेऊन हे असे प्रकार मंदिराच्या नावाने होत असतात. मंदिराला वारेमाप पैसा मिळतो या याच्याने आशेने हे पुजारी जे येतात, हे पुजारी स्थानिक असले तर समजा त्याला एक संरक्षण आहे, परंतु हे जे पुजारी मंदिराला असतात हे परप्रांतीय असतात, त्यांना या गावाची, देवाची आणि गावाची भावाची अजिबात ओळख नसते, त्याच्यामुळे अशा घटना घडतात. ही जर महिला स्थानिक आहे असे जर ज्या पुजाऱ्यांना किंवा ज्या समाजकंटकांना समजलं असतं तर ही घटना घडली नसती. याच्याकरता शासनाने, पोलिसांनी व धर्मदाय आयुक्तांनी अशा सर्व मंदिर भागांना व धर्मदाय आयुक्तांच्या न्यासांना भेटी देऊन इथे काय घडतं याची चौकशी झाली पाहिजे. याच्यामागे स्थानिक जर असतील तर तो भाग वेगळा आहे, तपासाला त्यांना आधार मिळतो, परंतु असे जर परप्रांतीय आरोपी जर सापडत असतील आणि ते जर मंदिराच्या सहवासात मंदिराचा देवाचा आधार घेऊन जर असे कृत्य करत असतील, याला कुठेतरी पायबंद सरकारने घालायला पाहिजे.
हो, बरोबर.
कारण की सरकार या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर ह्या शहरी भाग असून या गोष्टी घडतात तर खेडोपाडी सर्रास अशा घटना घडतील, याची शासनाने दखल घ्यावी.
हो, बरोबर बरोबर. दखल घ्यावी, पण खबरदारी पण घेतली पाहिजे.
हो हो
समोर जर आपण बघितलं तर हा शिळफाटा किंवा हा पाईपलाईन रोड ज्याला आपण म्हणतो आणि इथून 500 मीटरच्या अंतरावरचं हे मंदिर आहे.
हो हो
मंदिराचे बाबतीत जर बोलायचं झालं तर देखावा किंवा त्याची सुंदरता ही विलक्षण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही.
हो हो. हं,
पण अशा प्रकारची घटना परत घडू नये किंवा आपल्या माय माऊली माता भगिनी या सुरक्षित राहिल्या पाहिजेत.
हं, हं, हं.
कारण आजपर्यंत तरी आपल्या मुंबई किंवा हा जो भाग आहे ठाणे, अंबरनाथ, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये अशा स्वरूपाच्या निर्घृण घटना घडलेल्या नाहीत आणि याच्यासाठी कुठेतरी पायबंद झाला पाहिजे.